बसवेश्वरांच्या पुतळा विटंबन निषेधार्थ वलांडी येथे कडकडीत बंद समस्त ग्रामस्थांच्या वतीनं पुकारलेल्या बंदला शंभर टक्के प्रतिसाद देवणी तालुक्यातील वलांडी येथील लिंगायत समाज व समस्त ग्रामस्थांच्या वतीनं कर्नाटक राज्यातील जगत महात्मा बसवेश्वरांच्या पुतळा विटंबनेच्या निषेधार्थ दिनांक तेवीस जानेवारी दोन रोजी वलांडी बंदची हाक देण्यात आली होती त्या अनुषंगानेच आज वलांडी येथे कडकडीत बंद पाळण्यात येऊन बंदला शंभर टक्के प्रतिसाद देण्यात आला मागील काही दिवसापूर्वी कर्नाटक राज्यातील भालकी तालुक्यातील कडक चिंचोली तांडकी गावातील जगत महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची काही समाज विटंबना केल्याच्या निषेधार्थ दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वलांडी येथील लिंगायत समाज समस्त गावकरी बांधवांच्या वतीनं वलांडीमधील मधील श्रीगुरु श्वर मठ संस्थानतून तो छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत मोर्चा काढण्यात आला या नेतृत्व येथील समस्त ग्रामस्थ व लिंगायत समाज बांधवांच्या वतीनं शिवानंद हैबतपुरे ब्रह्मानंद रटकले प्रकाश सज्जन शेट्टे काशीनाथ मळभागे लव सूर्यवंशी बालाजी बिरादार प्रशांत पाटील यासीन मुर्शद आनंद जिवने महादेव कोटे उमाकांत नागलगावे संगमेश्वर महाराज अरुण पाटील सचिन करवंदे गणेश चव्हाळे नागेश बदनाळे सुनील चिल्लरगे सिद्धेश्वर खवंदे पाळू टिपराळे सुरेंद्र अंबुलगे दिनेश पाटील मधुकर पाटील गुंडाजी फुलारी यांसह अनेक गावकरी लिंगायत बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते तर यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके सह चौक बंदोबस्त होता खर तर महात्मा बसवनाचा इतिहास मी आपल्या समोर सांगण्याच्या अगोदर आपल्या सगळ्यांना माहित आहे की महात्मा या देशामध्ये पहिल्यांदा लोकशाहीची तत्व लोकशाहीची मूल्य ही या देशाला न या भारताच्या मातीला सर्वप्रथम जर जाणीव कोणी करून दिला असेल तर बाराव्या शतकाच्या विषम परिस्थितीमध्ये महात्मा बसवणाने जाणीव करून दिलंय खर तर त्या काळातली प्रचंड सामाजिक अस्वस्थता त्या काळात समाजातला असणारा मतभेद त्या काळातली असणारी समाजाची अवस्था महात्मा बसवेश्वरांनी एकच तत्व आपल्या जीवनामध्ये अंगीकारलं ते तत्व म्हणजे समाज परिवर्तनाचं तत्व अवलंब समाजाच्या हिताचं तत्व महात्मा बसवणांनी त्यांच्या कालामध्ये निर्माण केलंय तर या महापुरुषांच्या विटंबना होतातच कशा या महापुरुषांचा अपमान केला जातोच कसा या गोष्टीचा विचार समाजातल्या माणसांनी करणे आता गरजेचं आहे खरंतर माणसाच्या प्रवृत्तीला जात आणि धर्म नसतो हे आपण बोललं जातं माणसाच्या जाती व्यवस्थेच्या डोक्यामध्ये जाती जातीतली माणसं धर्माधर्मातली विचाराची माणसं ही खऱ्या अर्थाने जोपर्यंत या महात्मा बसवांनाचा विचार आपल्या मनामध्ये अंगीकार करणार नाहीत तोपर्यंत ही विकृत प्रवृत्ती आपल्याला थांबवता येणार नाही या गोष्टीचा विचार समाजातल्या माणसांनी करणं गरजेचं आहे ज्या महात्मा महात्मानी या देशामध्ये सामाजिक क्रांती निर्माण केली बाराव्या शतकामध्ये महानुभव मंडपाची निर्मिती त्यावेळेस जवळपास सातशे पेक्षा अधिक शहरांनी शहर करा या महात्मा बसवेश्वरांनी एका सामाजिक तत्वाच्या एक्यामध्ये आणलं आणि सामाजिक परिवर्तन करण्याचं काम महात्मा बसवणांनी केलं पण आज आपण कुठे चाललो तो बाराव्या शतकाच्या नंतर सुद्धा आज नऊशे आठशे वर्ष पूर्ण होत आहेत महात्मा बसवन्नाच्या कालखंडाला महात्मा बसवन्नाच्या विचार तत्वाला नऊशे वर्षाच्या कालखंड पूर्ण जात असताना आपण नऊशे वर्ष पुढे चाललोय का मागे चाललोय याचा अर्थ आपल्याला कळत नाही समाजातली माणसं या विकत चा, चा, अवस्थेत काय निर्माण होत आहेत महात्मा बसवणांसारख्या महान क्रांतिकाराचा अपमान करणं हे जर त्यांच्या मनाला समाधानाचं उत्तर असेल तर या व्यासपीठावरून या बुलांडी शहरातून कर्नाटक प्रशासनाला आम्ही विनंती करणार आहोत महात्मा बसवांना हे फक्त कर्नाटकाच्या क्रांतीचे जनक नव्हते तर या लोकशाही मूल्य तत्वाचे या देशाचे जनक होते त्यांचा अपमान कुठल्याही पद्धतीत इथला महाराष्ट्राचा समाज बांधव कपून घेणार नाही तसा तो कर्नाटक आणि या देशातला समाज बांधव या महात्मा बसवांनाचा अपमान सहन करणार नाही म्हणून मी या आमच्या जिल्हाधिकाऱ्या मार्फत तहसीलदार मार्फत आणि महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आम्ही विनंती करणार आहोत या महापुरुषांचा आपण येणाऱ्या काळामध्ये इथला समाज कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतला जाणार नाही कारण महापुरुष हे आमच्या जीवनाचे आदर्शत्व आहेत या देशातले महापुरुष आमच्या हिंदू संस्कृतीचा स्वाभिमान आहे या देशातला महापुरुष आमच्या हिंदू संस्कृतीचा एक आदर्श मूल्य तत्व आहे त्या आदर्श मूल्य तत्वाला जर तत्वा कोणी स्पर्श करण्याचा प्रयत्न करेल त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न करेल त्याची विटंबना करण्याचा कोणी जर प्रयत्न करत असेल तर त्याला सदत्र उत्तर देण्याची भूमिका इथल्या हिंदू बांधवांनी निर्माण केली पाहिजे इथल्या वीरसेव बांधवांनी निर्माण केली पाहिजे म्हणून या निमित्तानं मी प्रशासनाला विनंती करणार आहे हे आंदोलनाची जग हे जे आज वलंदी बंदचं आवाहन आमच्या वीरसेव समाज बांधवांनी केलंय आमच्या सकल हिंदू समाज बांधवांनी केलंय त्या हिंदू समाज बांधवाच्या वतीनं आपल्याच विनंती आम्ही करणार आहोत की कर्नाटक प्रशासनाला तात्काळ जो कोणी महात्मा बसवण्याच्या या प्रतिमेची विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या पद्धतीनं त्या गुन्हेगारला शिक्षा झाली पाहिजे त्या गुन्हेगाराला तात्काळ ज्या महात्मा बसवेश्वरानं बाराव्या शतकामध्ये लोकशाही निर्माण केली त्या लोकशाहीच्या तत्वाला त्या लोकशाहीच्या हिताला अनुसरूनच आम्हाला ज्या घटनेच्या निमित्तानं आपण न्याय द्यावा एवढंच प्रशासनाच्या समोर मी विनंती करतो आणि सगळ्या वलांडी शहरातील आजूबाजूच्या वीरशैव समाज बांधवाचं सकल हिंदू समाज बांधवाचं मी मनापासून विस्तार न्यूज महाराष्ट्रासाठी अजित सौदागर